श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे आज या ठिकाणी आपण रेसनिंग संदर्भात एक विषय घेतला होता सविस्तर विषय काय होता तो नमस्कार निमगाव सावा पुरवठा विभाग या ठिकाणी आपले चव्हाण साहेब आहेत अनेक लोकांचे एक संभ्रम तांदुळाबद्दल शासनाचा जो तांदूळ आपल्या घरोघरी जातो किंवा आजूबाजूच्या प्रत्येक शासन पुरवठ्यामध्ये येत असतो त्याबद्दल अनेक लोकांच्या महिला भगिनींच्या मनामध्ये आणि घराघरामध्ये एक संभ्रम तयार होता हा, आए, हा जो एक तांदूळचा प्रकार दिसतोय हा तांदूळ प या तांदळाला काही जणांचं म्हणणं असं आहे की हा प्लॅस्टिक तांदूळ आहे हा बनावट तांदूळ आहे किंवा या तांदूळ जो आहे तो मिक्सिंगचा तांदूळ आहे याच्याबद्दल अनेक महिलांचं बरेच दिवसापासून संभ्रम मनामध्ये होता घराघरात संभ्रम तयार झाला होता याबद्दल अनेक जणांच्या तक्रारी होत्या परंतु आज आम्ही त्या ठिकाणी जी काही आपला पुरवठा विभाग निमगावसावाचा आहे तिथं आम्ही माहिती घेतली तिथल्या गोनी चेक केल्या तर त्याच्यामध्ये भरपूर प्रमाण ते आढळलं ते प्रमाण आढळल्यावरती साहेबांशी पण चर्चा केली परंतु त्यांना काही व्यवस्थित पुढं काय माहिती त्यांनी ते म्हणजे मी पुढं माहिती घेऊन तुम्हाला सांगतो त्याच्यानंतर आम्ही थोडा वेळ पुरवठा थांबवला परंतु ती काय हे लोकांपर्यंत कळणे गरजेचं आहे त्यानंतर तलाठी मॅडम असतील साहेब असतील यांच्या माध्यमातून आपण पुढून जे आला माहिती घेतली आणि लोकांच्या मनामध्ये प्रत्येक घरामध्ये जो काही संभ्रम तयार आहे का हा तांदूळ बनावट आहे प्लॅस्टिक आहे याच्यापासून काही वेगळं काही आहे किंवा घरी हा तांदूळ गेल्यानंतर आपण तो निवडतो आणि तो तांदूळ बाजूला टाकून जिथून उरलेल्या तांदुळाचा भात करतो परंतु तसं काही नाही आहे शासन आर दरबी यामध्ये दे लोकांना एक मान्यता मिळाली पाहिजे मार्च दोन हजार चोवीसच्या पूर्वत नमूदखाली पोषण तत्व गुणसंवर्धित तांदूळ म्हणून या तांदुळाची नोंद आहे हा तांदूळ आहे हा गुणसत्व तांदूळ आहे याच्यातून कॅल्शियम आणि जे काही आपल्या घराघारीमध्ये काही आजार तयार असतात त्या आजारासाठी शासनाने कुपोषित जे काही आपलं कुपोषणाचा प्रकार आहे त्याला आळा बसण्यासाठी शासनाने प्रति दहा किलो मागं अर्धा ते एक किलोचं प्रमाण ह्या तांदळाचं ठेवलेलं आहे परंतु आपल्या घराघरामध्ये संभ्रम तयार झाला आहे घरी तांदूळ नेल्यावरती लोक काय करतात महिला भगिनी काय करतात हा तांदूळ दिसत नाही हे काहीतरी वेगळे हे निवडून बाजूला काढायचं आणि काढून दिलं की ते फेकून द्यायचं आणि उरलेलं तांदूळ आपण खायचा परंतु तसं काही करू नका हा जो पोषण आहार आहे हा आपण आपल्या तांदळात ठेवा ह्याच्यामध्ये तुम्हाला जरी काही खडे किंवा काही कचरा वाटायला तो बाजूला काढा परंतु हा तांदूळ त्याच्यातून बाहेर काढू नका विनंती आहे हा कुपोषित आणि हा आपल्या शरीरासाठी घरासाठी आपल्या सामान्य जनतेसाठी शासनाने जो नियम ठेवलेला आहे हा तांदूळ चांगला आहे आणि आपल्या आजारावर प्रतिबंध म्हणून हा तांदूळ शासन घराघरापर्यंत पोचवतोय आपल्यापर्यंत ही साधी माहिती पोचाय पुसली पाहिजे परंतु हा जो लोकांमध्ये संभ्रम तयार झाला आहे ह्याला आळा बसला पाहिजे म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून या लोकांच्या माध्यमातून आम्ही आपणास विनंती करतो हा तांदूळ आपण सर्वजण आवर्जून आपल्या आप भातामध्ये आहारामध्ये ठेवा याच्यामधून कॅल्शियम आपल्याला आहे कुपोषणासाठी याच्यामध्ये आळा बसतोय आणि बाकी आजार शारीरिकसाठी हा तांदूळ चांगला आहे मनातला संभ्रम आणि चुकीचा जो गैरसमज आहे तो काढून टाका आणि हा तांदूळ वापरा हा अन्नात आपल्या ठेवा ही थे विनंती करतो आणि साहेब आपण जे काही सहकार्य केलं यामध्ये तलाठी मॅडम असतील आणि या ठिकाणी चव्हाण साहेब आहेत आणि आमच्या गावचे सरपंच सुद्धा या ठिकाणी होते त्याचप्रमाणे पुरवठा विभागाचे जे साहेब आहेत त्यांनी या ठिकाणी जी आर पाठवून संबंधित माहिती प्रॉपर आम्हाला सांगून घेतली आणि यांनाही माहिती या ठिकाणी समजली म्हणजे इथून पुढं सामान्य लोकांना हे हा संदेश पोचला पाहिजे म्हणून आम्ही या ठिकाणी ही थोडी माहिती घेतली